पिल्लू का ग फुगली एवढी?
Amazing!
मग काय,
अहो मी माझ्या पप्पाचं पिल्लू आहे, तुमचं नाही, माझ्या मम्मीचं पिल्लू आहे मी.
माझं बी पिल्लू आहे, पण माझं वेगळं.
तुमचं नाही, तुमचं नाही.
अग
तुमचं जर मी पिल्लू असती तर मी दहा वाजूस्तर बारा वाजूस्तर काम करत बसली असती का सांगा?
अगं बा,
पिल्लूला कोण काम करायला लावत नसतं, मला नाही माहिती.
तसं नसतं पिल्ल्या.
मला पिल्लूचा अर्थ सगळा माहिती आहे.
पिल्ल्याचा अर्थ सांग का?
माझा पप्पा आहेत ना, माझा पप्पा पिल्लूसाठी काय काय करायचं, लवकर उठायचं.
ए ऐक, चालू झाला मीटर एकदा, ती बंदच नाही, त्याला बिल बिल नाही म्हणून तरी बरं आहे.
हा हम्म काय काय नका सांगू, माझं ऐका तुम्ही.
हा काय म्हणतो ते नाही ऐक पिल्लू. अगं ऐक ऐक की, तू तुझ्या मम्मी पप्पाचं पिल्लू वेगळं, ती बाळ झालं.
हा हम्म हम्म हम्म
माझं पिल्लू म्हणजे मी लाडानं तुझ्यावर माया करतो, प्रेम करतो, ह्याचं पिल्लू म्हणतात.
तर प्रेम मला माहिती आहे. सकाळी उठ, पहाटेची धो
हम्म हम्म काय धो?
धो तुम्ही धो भांडी, कर नाश्ता, कर जेवण, असलं तुमचं प्रेम.
हां,
माझ्या पप्पाचं प्रेम तुम्हाला नाही माहिती का? बसा.
आता मी करत नाही का?
मी गेली मी गेली की माझ्या मम्मीचं आयतं जेवण असतं, कळलं का?
हम्म तसंच असतं.
पुन्हा नंतर कसं असतं सांगते का तुम्हाला, माझ्या आवडीचा मेनू असतो.
हम्म
पण आमचं पप्पा आहे ना पप्पा, इकडं मम्मी माझी स्वयंपाकात असली ना तर पप्पा माझे लगेच तुम्हाला सांगते तांब्या घेऊन बसतात, कळलं का? आणि लगेच म्हणतात, पळा काय करतीस, ये जेवायला.
हम्म
मग मी तुम्हाला सांगायचं, मी माझ्या पप्पा संग मांडीला मांडी ठासून बसत असती जेवायला, ते मग मी त्यांचं पिल्लू, कळलं का? जिथं मला आयतं जेवण सगळं आयतं, मला कोण माझ्या संग बारी धरत नाही, असं मी माझ्या मम्मी पप्पाचं पिल्लू.
आई बापाच्या आई
तुमचं पिल्लू बिल्लू काय नाही, तुम्ही मला तुमच्या कामासाठी मला पिल्लू पिल्लू करता, मला माहिती. पुढं बोला, अजून तुम्हाला काय ऑब्जेक्शन द्यायचंय?
बस बसलो गप आता.
हा मग मी तुमचं पिल्लू बिल्लू पिल्लू कायच नाही,
आता मी शिळी बस शिळी होऊन गप बसतो. हा
काय नको तुमचं प्रेम, खड्ड्यात घाला तिकडे तुमचं प्रेम. माझं तुम्हाला सांगते, माझं तुमच्या प्रेमानं ना लय हल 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 झालं.
आयला मला आता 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 काय झालं एवढा हाल?
हम्म लय हाल झालं. तुम्ही नका मला काय प्रेमाचं काय सांगू.
किती हाल आहे तर त्यामुळेच एवढी हाल ती सारखी एका जागी उभा राहा.
मग काय, अहो माझ्या पप्पाची मुलं होती ना, सगळी मला तुम्हाला सांगते ढोले ढोले म्हणत होती, कळलं का?
हम्म
अशी गुब्या गुब्या होती.
हा
तुमच्यात बघा वाळ्याला काडीवाणी वा माझं एवढं एवढं बारीक झालं, माझं मनगट झालं.
काढीवणी नाही. अग
आणि तुमच्या फिरमाला फुलली का हो मी?
अगे
कसली बारीक झाड वाळूच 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 गेली, वाळूच गेली.
ऐकून घे ग, ऐकून घे जोडी.
हा बया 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 सजना, तुझं किती रे प्रेम माझ्यावर, किती किती प्रेम, एवढं जगा एवढं प्रेम
तुला जरा देवाने मेंदू कमी दिलाय का ग?
तुम्हालाच कमी दिला असं.
हा माझं जरा दोन शब्द ऐक.
आणि मग तुझा मीटर चालू कर.
हं, सांगा मग तुमचं.
मी काय बोलतोय ती गेलं गाढवाच्या तिकडं उखांड्यात. आमचं काय बघती का नाही काय? हा,
गाढवाच्या
उकांड्यात गाढव फुंगत उकांडा म्हणून ती मन आहे तसं.
बरोबर. हं हं
मी काय म्हणतोय, आमचं जर प्रेम खड्ड्यात घातलं तर प्रेम खड्ड्यात घातलं म्हणजे कसं असतं, मला खड्ड्यात घातल्यासारखं असतं.
हं हं
मग खड्ड्यात जर तू घातलं तर तूच मला काढावं लागेल.
हं.
आणि कसं आहे, आपली जोडी छान लैला मजनूसारखी दिसावी म्हणून तुला मी अशी तब्येत कर म्हणलंय.
अरे अरे मजनू, असं नसतं रे बाबू.
हम्म
दोघांची जोडी एक समान पाहिजे.
हम्म
दोघ दोन्ही चाक संसाराची समान चालली पाहिजे, कळलं का?
हम्म.
हा, दोघांनी इन्कम जरी कमवला नाही, एकाने जरी नवऱ्याने जरी इन्कम आणला ना कमवून, त्यात तुम्हाला सांगायचं बायकोनं भाजी भाकरी सगळं व्यवस्थित करत तुम्हाला सांगते ती त्यातनं बचत करत असते. असं नसतं की बाबा एकाच्याच नरडीवर फास आणि एक रिलॅक्स, असं नसतं. हा,
सोनू, तुझा माझ्यावर भरोसा नाही का?
नाही ना, अजिबात भरोसा नाही रे बाबू, अजिबात नाही भरोसा.
फोडो ठेवला आता जायला. एवढं चांगलं गाणं म्हणलं तर मग ती भरोसा नाही.
तुमचं प्रेम लय उतू चाललं माझ्यावर. कसं कसं उतू चाललं सांगा बरं.
तसं चाललं ना. नेक्स्ट बात बताएंगे, कल बताएंगे, अभी नहीं. अब मैं नींद आ रही है, मैं जा रहा हूँ सोने को.
सो जा बच्चे, सो जा, सो जा, जा सो जा.
Bye, see you, take care,
तुझको सत्य रियालिटी बोलली की तुला झोप येतं, मला माहिती आहे रे सजना. झोप बाबा, झोप बाबा, झोप.
bye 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 bye.
Bye bye.